बाजारातून तुम्ही फक्त भाजी खरेदी करता की आजारसुद्धा? तुम्ही काय हरवत आहात माहीत आहे का? आपण रोज खातो त्या भाज्या खरंच भाज्या आहेत का, की स्लो पॉयझन्स? म्हणून म्हणतो, तुम्ही फक्त भाजी विकत घेता की विकतचं दुखणं? मी sandeep chavan, organic gardening coach. गेल्या काही वर्षात मी हजारो लोकांना त्यांच्या विंडोपासून तर फार्म हाऊसपर्यंत ऑर्गॅनिक भाज्या उगवायला मदत केली आहे. तुम्हालाही जर तुमच्या अवेलेबल जागेत ऑर्गॅनिक भाज्या, फळं, फुलं उगवायची इच्छा आहे का? तर माझ्या प्रूव्हन रिझल्ट देणाऱ्या बागकामाच्या पद्धती वापरा, ज्यात कोणताही बागकामाचा अनुभव नसतानाही तुम्ही रिअल रिझल्ट मिळवू शकता. कॉमेंटमधील लिंकवर क्लिक करा आणि ॲक्सेस करा आमचे व्ही बंडल, ज्यात तुम्ही शिकाल, अनुभवाल निसर्ग कसं काम करतो, बाग कशी फुलते.